Hello guys, welcome back to my channel. मित्रांनो, सगळ्या क्रिएटरांना असे वाटते की आपले चॅनेल ग्रो झाले पाहिजे, आपल्या चॅनलवर पाहिजे तेवढे सबस्क्राईब आले पाहिजे, व्ह्यूज आले पाहिजे, परंतु लवकर होत नाही. तर बरेच लोक काही करतात की आपल्या चॅनेलला ग्रो करण्यासाठी वेगवेगळे तरकीब यूज करतात, परंतु मी तुम्हाला या ठिकाणी अशा काही पाच टिप्स देणार आहे. त्या जर तुम्ही अंमलात आणल्या, त्याप्रमाणे जर वागलात तर तुमचे चॅनेल जरूर ग्रो होईल. म्हणून त्या कोणकोणत्या टिप्स आहेत मित्रांनो, मी सुद्धा या ज्या पाच टिप्स सांगितलेल्या आहेत त्या पाच टिप्सचा उपयोग भरपूर केलेला आहे आणि म्हणून मागील दोन महिन्यामध्ये माझे सबस्क्रायबर सुद्धा खूप वाढलेले आहेत आणि माझा वॉच टाइम सुद्धा खूप वाढलेला आहे. तर चला बघूया ह्या पाच टिप्स किंवा पाच पॉईंट कोणकोणते आहेत ते पुढील प्रमाणे एक एक करून आपण बघूया. तर पहिला या ठिकाणी आहे, व्हिडिओ शेअर बिलकुल करू नका. कारण बरेच लोक आहेत की आपण व्हिडिओ शेअर करतो आपला वॉच टाइम वाढवण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी, परंतु बरेच काही लोक असे असतात आपले मित्र की व्हिडिओ बघत नाहीत, लाईक करतात आणि पुढे निघून जातात. म्हणजे असे जर केले तर यूट्यूबला असे वाटते की या व्हिडिओमध्ये काहीच दम नाही, म्हणून आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन youtube पुढे पाठवत नाही आणि आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत आपला व्हिडिओ व्हायरल होणार नाही, ग्रो होणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही अशाच मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा की जे मित्र आपला पूर्ण व्हिडिओ बघू शकतील. तर मित्रांनो, आपण काळजी घेतली पाहिजे की आपला व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे किंवा नाही आणि कोणाला शेअर करायचा आहे. जे आपला व्हिडिओ बघत नाही त्यांना व्हिडिओ शेअर करू नका. दुसरा मुद्दा या ठिकाणी, थंबनेल व्यवस्थित बनवा. मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगेल की आपण जेव्हा दुकानामध्ये जातो, काही वस्तू किंवा एखादा प्रॉडक्ट जर खरेदी खरेदी करायचे असेल तर त्या प्रॉडक्टचं जे पॅकेज असते, पॅकेजवरती सगळी माहिती बघूनच आपण तो प्रॉडक्ट किंवा ती वस्तू विकत घेऊ शकतो. तसेच आपल्या व्हिडिओचे थंबनेलचे सुद्धा आहे. थंबनेल आपला जर चांगला असेल, एकदम आरामशीर लोकांना कळत असेल, वाचता येत असेल, मोठ्या मोठ्या अक्षरात असेल आणि तो क्लिकेबल पाहिजे, म्हणजे लोकांनी बघता क्षणी त्या थंबनेलला क्लिक केलं पाहिजे. असे थंबनेल आपण बनवले तर आपला व्हिडिओ कोणाच्याही समोर गेल्याच्या नंतर ते अगोदर त्याला क्लिक करतील आणि आपल्या थंबनेलला क्लिक केल्याच्या नंतर आपल्या चॅनेलवर व्ह्यूज वाढतील आणि हळूहळू आपले चॅनेल ग्रो होतील. म्हणून आपल्या व्हिडिओला थंबनेल अतिशय महत्त्वाचे आहे, ते चांगल्या प्रकारे बनवले गेले पाहिजे.
पुढचा मुद्दा, तिसरा मुद्दा असा आहे, आपल्या व्हिडिओचे टायटल जर व्यवस्थित नसेल तर मित्रांनो टायटल दिल्याच्या नंतर ह्या तीन गोष्टी आपल्या लक्षात पाहिजे. आपल्या व्हिडिओच्या टायटलवरच आपला व्हिडिओ डिपेंड असतो. एखादा व्हिडिओ जर कदाचित आपला जर चालला नाही तर आपण काही वेळाच्या नंतर एक टायटल त्याचे बदलून बघा, कारण बऱ्याच ठिकाणी टायटल बदलल्याच्या नंतर या ठिकाणी सी टी आर वर जेव्हा आपण क्लिक करतो त्या ठिकाणी youtube लिहून देते की तुमचे टायटल बरोबर नाही, तुम्ही थंबनेल बरोबर नाही, तर तुमचा थंबनेल बनवा, नवीन बनवा किंवा टायटल नवीन टाका. तर त्यावेळी एखाद्या वेळेस जर आपला व्हिडिओ चालला नाही तर आपण टायटल नवीन बनवून टाकू शकतो, कारण बऱ्याच वेळा असे होते की टायटल बदलल्याच्या नंतर आपला व्हिडिओ पुन्हा व्हायरल होतो, त्याच्यावर व्ह्यूज जास्त येतात. चौथा पॉइंट, टायटलमध्ये जी लिहिले आहे ते थंबनेलवर लिहा. बरेच लोक काय करतात की टायटलमध्ये वेगळ्या गोष्टी असतात, थंबनेलवर वेगळ्या गोष्टी असतात, म्हणजे आपल्या व्ह्युअरची ती फसवणूक होते. म्हणून मित्रांनो आपल्या टायटलमध्ये जे आहे ते थंबनेलवर सुद्धा पाहिजे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तेच पाहिजे. असे जर असेल तर लोकांच्या शंकांचे निरसन होईल, त्यांच्या काही अडचणी असतील त्या व्हिडिओमध्ये तर त्या आपण दूर करू शकतो. म्हणून या ठिकाणी टायटल, थंबनेल, व्हिडिओ हे एकच असला पाहिजे. तर या ठिकाणी टायटल, थंबनेल आणि व्हिडिओ एकाच प्रकारे असतील तर आपला व्हिडिओ youtube लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतो, कारण youtube आपला पार्टनर आहे. आपण व्हिडिओ बनवण्याचे काम करतो, youtube लोकांपर्यंत त्याचे इम्प्रेशन पाठवण्याचे काम करत असतो. आणि या तीनही गोष्टी जर एकत्र आल्या तर youtube आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम चांगले करत असतो. आणि जेव्हा आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतो तेव्हा खरोखर आपला व्हिडिओ व्हायरल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी टायटल, थंबनेल आणि व्हिडिओ हे सगळे एकच असले पाहिजे. पाचवा मुद्दा, आपण आपला ओरिजिनल कंटेंट बनवा. कुठल्याही लोकांच्या व्हिडिओवरचे कॉपी पेस्ट करून असे जर तुम्ही आपल्या चॅनलवर टाकलात तर कॉपी पेस्ट व्हिडिओ जास्त दिवस चालणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही जर कॉपी पेस्ट व्हिडिओ टाकले तर आपले चॅनेल सुद्धा monetize होणार नाही. म्हणून या ठिकाणी मित्रांनो आपला स्वतःचा कंटेंट बनवा आणि आपला स्वतःचा कंटेंट बनवल्याच्या नंतर youtube त्याला स्ट्राईक देणार नाही. आपला स्वतः फेसकॅम व्हिडिओ बनवा, आपला स्वतःचा फेसकॅम व्हिडिओ पूर्ण शंभर टक्के आपले योगदान आपल्या व्हिडिओमध्ये टाका. आणि असे जर आपण केले तर youtube आपल्या चॅनेलला स्ट्राईक देणार नाही. स्वतःचा फेस कॅम व्हिडिओ बनवा, म्हणजे आपली लोकांसोबत आपली ओळख होईल, आपण फेमस होऊ शकतो. म्हणून त्यासाठी जास्तीत जास्त मित्रांनो फेस कॅम व्हिडिओ बनवत चला. तर मित्रांनो, हे जे पाच मुद्दे होते हे तुमच्या लक्षात आले असतील. या पाच मुद्द्याप्रमाणे तुम्ही जर वागलात तर मित्रांनो आपले चॅनेल जरूर ग्रो होईल. तर तुम्ही हे पाच मुद्दे लक्षात ठेवून जर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर तुमचा व्हिडिओ व्हायरल जरूर होणार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर कोणाची काही शंका असेल, कोणाचा जर डाऊट असेल तर कमेंट जरूर करा. प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.